हा मराठवाड्यापुरता मुद्दा नाहीये, हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे काढणारा मुद्दा आहे. सरपंच पदावर बसून सरपंच महिला असो किंवा पुरुष असो, सोबतच्या चार पाच आठ टोळ्यांसहित एका महिला मुलीवर लाठ्या काट्यांनी जर मारहाण करत असेल, ज्या वकील महिलेला पहिलेच आजार आहेत आणि आजारापासून त्रस्त असणारी व्यक्ती काय असते हे ज्यांना ज्यांना ईडीच्या, ज्यांना ज्यांना सीबीआयच्या चौकशा लागल्या आणि ज्यांना अटक झाली त्यांना जाऊन विचारा आजार काय असतात, बाहेर आल्यानंतर ते कसेही उपचार घेतात त्याची बातमी होत नाही. पण ज्यांना आजार असतात आणि ज्यांना आतमध्ये टाकलं जातं ते लगेच हृदयाला हात धरून त्यांचं हृदय हलायला सुरुवात होते. किंवा ज्यांच्याकडे पैसे नाहीयेत आणि जे सरकारी रुग्णालयात, ग्रामीण रुग्णालयात उपचार घेण्यासाठी जातात पण तिथं त्यांची हेळसांड होते, त्यांना विचारा आजाराचा त्रास काय असतो.